नमस्कार मित्रांनो, मी कवी देवदत्त चौधरी. काल परवाच एक कविता आपण सादर केली होती, मुख्यमंत्री लाडकी बहीण. आज त्या कवितेचा दुसरा भाग तुमच्यासमोर सादर करतोय. का कागदपत्र काढायला काय काय हाल सहन करावं लागत आहे आपले माता भगिनीला, तर ती कविता सादर करतो तुमच्यासमोर. दीड हजार महिन्याला मुख्यमंत्री साहेबांची योजना चांगली, दीड हजार महिन्याला मुख्यमंत्री साहेबांची योजना चांगली. आवनी सोडून साहेबांची बहीण कागदपत्रा जमवायला लागली. आवनी सोडून साहेबांची बहीण कागदपत्रा जमवायला लागली. तिलाही काही सुधर नाही, नवऱ्यासलाही काही समज नाही. तिलाही काही सुधर नाही, नवऱ्यासलाही काही समज नाही. काय नेमका करावा कोणालाच काय उमज नाही. काय नेमका करावा कोणालाच काय उमज नाही. रात्री गाढ झोपायची बहीण आता डोळ्याला डोळा लागणार. रात्री गाढ झोपायची बहीण आता डोळ्याला डोळा लागणार. योजनेसाठी लागणारे कागदा जमवायची कशी काय, योजनेसाठी लागणारे कागदा जमवायची कशी काय. नाहरी नाही का पहारी नाही स्टँडवर जाऊन बसते. नाहरी नाही का पहारी नाही स्टँडवर जाऊन बसते. साळत जेव जा हो पोशांना तिचे सांगते. साळत जेव जा हो पोशांना तिचे सांगते. दर दिवशी हाच खेळ तरी बसत नाही मेळ. दर दिवशी हाच खेळ तरी बसत नाही मेळ. भूक लागली का हॉटेलात जाते, वीस रुपयाची खाते भेळ. भूक लागली का हॉटेलात जाते, वीस रुपयाची खाते भेळ. आधार कार्ड नाही कोणाचा रेशन कार्डात नाव नाही. आधार कार्ड नाही कोणाचा रेशन कार्डात नाव नाही. वाऱ्यावरची वरा समधी कशातच कशाचा ठाव नाही. वाऱ्यावरची वरा समधी कशातच कशाचा ठाव नाही. आज बहीण पेटवलं तर उद्या सुरगा न्यायला जाईल. आज बहीण पेटवलं तर उद्या सुरगा न्यायला जाईल. असल नसल जमा पुंजी कागदा रंगवण्यात खर्च होईल. असल नसल जमा पुंजी कागदा रंगवण्यात खर्च होईल. अडाणी बहीण असल्यामुळं लबाडांना आता संधी आहे. अडाणी बहीण असल्यामुळं लबाडांना आता संधी आहे. कागदपत्रांच्या नावाखाली एजंट लोकांची चांदी आहे. कागदपत्रांच्या नावाखाली एजंट लोकांची चांदी आहे. कागदपत्र काढण्यापायी बहीण माझी नाडली जाते. कागदपत्र काढण्यापायी बहीण माझी नाडली जाते. टेबलापाशी तिच्याकडून पाचशेची नोट काढली जाते. टेबलापाशी तिच्याकडून पाचशेची नोट काढली जाते. नाचवणारा नाचवेल तिला, बहीण कठपुतळी होईल. नाचवणारा नाचवेल तिला, बहीण कठपुतळी होईल. ऑनलाईनच्या नावाखाली साहेबांची बहीण लुटली जाईल. ऑनलाईनच्या नावाखाली साहेबांची बहीण लुटली जाईल. कागदा जमून पाडल आणि आचारसंहिता लागल. कागदा जमून पाडल आणि आचारसंहिता लागल. सरकार जर बदलला दीड हजार कोणाकडे ती मागल. सरकार जर बदलला दीड हजार कोणाकडे ती मागल. धन्यवाद.